जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 3 एप्रिल इसवी सन 1680 महाप्रतापी स्वराज्य सूर्य अंधारला. हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजांना देवाज्ञा. आपले स्वराज्य पोरके करून छत्रपती शिवाजी महाराजांचे महानिर्वाण झाले. रयत पोरकी झाली. मोहरी एवढ्या बीजातून एक अंकुर उमलावा व पाहता पाहता त्याचे वटवृक्षात रूपांतर व्हावे, अफाट पसारा व्हावा असे हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवरायांच्या संकल्पनेतून साकारले होते. उण्यापुऱ्या 35 वर्षांच्या कारकिर्दीत पुण्याच्या 35 गावाच्या पोटमोकासेदारनी पुणे जहागिरीतील आजूबाजूच्या सवंगड्यांच्या साथीने महाराजांनी हिंदवी स्वराज्याची सुरुवात आपल्या रक्ताभिषेकाने केली. पाहता पाहता महाराजांच्या मागे स्वराज्य उभे राहिले, सवंगडी उभे राहिले. या सवंगड्यांच्या साथीने स्वराज्याचे हिम्मतीचे पायदळ उभे राहिले अन महाराज त्या पायदळाचे नेतृत्व ठरून नरपती झाले. हळूहळू पायदळाबरोबर अश्वदल उभे राहिले. पागा सजल्या, पागेत घोडी फुरफुरू लागली अन महाराज हयपती झाले. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून, गिरीकंदारातून राजांचे विजयी अश्व दौडू लागले. गजांत लक्ष्मी दारी येऊ लागली महाराज अन गजपती झाले. रोहिडा, तोरणा घेऊन स्वराज्याचे तोरण बांधणारे राजे पुढे प्रतापगड, राजगड, रायगड, पुरंदर, सिंधुदुर्ग अशा अनेक किल्ल्यांवर स्वराज्याची तोरणे बांधली अन महाराज गडपती झाले. याच बुलंद गडांनी परिसराची भूमी गडाच्या बलदौड आश्रयाने मुक्त होऊ लागली. आनंदवन भुवनी असल्याचा अनुभव जनतेला आला अन महाराज भूपती झाले. खळाळल्या समुद्रावर तरांडी फिरून स्वराज्याच्या भगव्याची पताका सागरावर डौलाने फडकू लागली अन महाराज जलपती झाले. आणि मग तमाम मराठी साम्राज्याची मान ताठ मानेने उंचावेल असे महाराज रायगडी सिंहासनाधीश्वर झाले अन महाराज छत्रपती झाले. या साऱ्यांचा नुसता विचार जरी आपण केला तरी मन थक्क होऊन नतमस्तक व्हावे असा पसारा महाराजांनी मांडला.
तमाम मराठी मनगटात चैतन्य निर्माण करून ताठ मानेने हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार छत्रपती शिवरायांनी रयतेला दिला. असे महाराज हे शिवयोगी जाण्याने 3 एप्रिल इसवी सन 1680 रोजी स्वराज्य पोरके झाले. शिवभारत संपले अन सृष्टी हिंदोळली. शतकर्ते छत्रपती शिवराय यांना त्यांच्या महानिर्वाणदिनी त्रिवार मुजरा. 3 एप्रिल इसवी सन 1663. कोंढाणे जिंकण्यासाठी तानाजी मालुसरे यांचीच का निवड केली? 3 एप्रिल 1663ला महाराजांनी पेशवे मोरोपंत पिंगळे व सोनदेव मुजुमदार यांना लिहिलेल्या पत्रात कोंढाणा किल्ल्यावर फितुरी आहे, त्यासाठी तानाजी मालुसरे यांना पाठवण्यात आले. या काळात तानाजी मालुसरे यांनी गडाची खडानखडा माहिती होती. 3 एप्रिल इसवी सन 1667. आग्र्याहून सुटका प्रकरणानंतर औरंगजेब व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात युद्धबंदीचा तह झाला. आग्र्याहून सुटका प्रकरणात सापडलेले रघुनाथ बल्लाळ कोरडे व त्र्यंबक सोनदेव डबीर यांना औरंगजेबने सोडले. माहिती काढण्यासाठी यांचे अनन्वित हाल केले, पण या स्वामीनिष्ठांनी तोंडही उघडले नाही. 3 एप्रिल इसवी सन 1674. इसवी सन 1674 मध्ये इंग्रजांची शिवाजी महाराजांसोबत तहाची बोलणी सुरू होती. यावेळी नारायण शेणवी सोबत मुख्य वकील म्हणून हेनरी ऑक्झेंडरची नेमणूक करण्यात आली. 3 एप्रिल रोजी दुपारी शेणवी आणि इंग्रज वकील शिवाजी महाराजांनी भेटला. यावेळी राजपूरच्या वखारीची लूट केल्याने इंग्रजांचे ते नुकसान झाले होते, त्याची भरपाई मिळावी याबद्दल बोलणी झाली. शिवाजी महाराजांनी भरपाई देण्याचे मान्य केले. नुकसानीच्या रकमेबद्दल 2500 होने राजपूरच्या जकातीतून 2500 होन 1 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या पहिल्या वर्षी व उरलेले 5000 होन पुढील 2 वर्षात द्यावे असे शिवाजी महाराजांनी मान्य केले. एप्रिल इसवी सन 1679. शंभूराजे दिलेरखानसह भूपाळगडावर. दिलेरखानने छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडे आल्याचा फायदा घेऊन मराठी मुलखातील प्रदेश जिंकण्यास सुरुवात केली. छत्रपती संभाजी महाराज दिलेरखानकडे गेल्यावर दिलेरखान व छत्रपती संभाजी महाराज यांनी 3 एप्रिल 1679 रोजी स्वराज्यातील भूपाळगड जिंकला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला मांजऱ्यानजीकच्या पर्वतावर बांधून त्याचे भूपाळगड असे नाव ठेवले. या किल्ल्यावर सामान सरंजाम आणि मालमत्ता ठेवण्यात येत असे. गडावर लढाऊ शिबंदी व शूर शिपायांचा पक्का बंदोबस्त केलेला होता. मोगलांची फौज येत आहे असा पुकारा होताच किल्ल्याच्या आसमंतातील गावचे लोक किल्ल्यात आश्रयास जाऊन राहिले. दिलेर खानाने शंभूराजेंच्या मदतीने भूपाळगड किल्ला घेतला. यावेळा किल्ल्याचे किल्लेदार फिरंगोजी नरसाळ हे होते. दिलेर खानने भूपाळगडची तटबंदी पाडून टाकली. यानंतर दिलेर खान व शंभूराजे विजापूरवर चालून गेले. 3 एप्रिल इसवी सन 1791 धारवाड किल्ल्यावर मराठा भगवा. टिपू सुलतानच्या धारवाड किल्ल्यावर हल्ला करणाऱ्या मराठी इंग्रज फौजेचे नेतृत्व परशुरामभाऊ पटवर्धन करीत होते. 3 एप्रिल 1791 रोजी किल्लेदाराने किल्ला रिकामा करून मराठ्यांच्या स्वाधीन केला.